गुलाबी साडी लाल लाल.
अरे वा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतेच भारी कली, फोटो तुझा काय. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचे क्रॅब लवर या चॅनलमध्ये. तर आता आम्ही आज चाललोय आमच्या मित्रांसोबत सर्व जांभळांना करवंद आणि आंबे खायला.
काय घाबरतेस ते?
तर तुम्हाला पण मी आमच्या सोबत नेतो, तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आपण चाललोय आता. हे बघा, इथे पाणी आटलेलं आहे पाठीमागे. ही पोर आहेत चार पाच, आकाश आहे, अजून दोन तीन लहान पोर आहेत. इकडे पाठीमागे बैल वगैरे आहेत, तुम्हाला दिसणार नाही. हे बघा. चला तर सर्व चाललेत आता आम्ही. हा विरा आटलेला आहे आता उन्हाळ्याच्या सीझन मध्ये, एवढंच पाणी राहिलेलं आहे. तर हा आपला कली चिंबोरी पकडणारा फेमस कोली मामा.
पैसे टाकतो.
एक चिचा आहे याच्यात. ऊन भरपूर आहे बघा, सावली एकदम डोक्याखाली येते.
आपल्या काय मारती एवढं एवढं नाही.
तर जांभळांची झाडं आणि करवंद आता कुठे आहेत ते आम्ही शोधत शोधत तुम्हाला दाखवत आहे.
खबर झाली सगळ्यांवर.
उद्या बघा, हे जाम खातोय, तरी आणले होते जाम खायला.
ते ना ते तिथे यावर.
मस्त वारा असा सुटलेला आहे बघा, झाडांची पानं मस्त असा वारा सुटलाय. दुपारच्या उन्हामध्ये वाऱ्याचं एक झुळूक येणं म्हणजे विश्रांती देते पूर्ण बॉडीला. पेंडा सुकवलेला आहे. हा हा हा, काय हवा आहे बघा.
बघ सगळी नुबडे आहे त्यांचं केलं.
आमच्या मामाचं शेत.
अरे बघ तो तो बंदा जर प्रो आहे वरतून वरतून चाललाय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
मी लास्ट टाइम लहान पोरासोबत पार्टी केली होती, क्रॅब पोपटी, चिकन पोपटी वगैरे. तर आता आम्ही तिथे चाललोय तळ्यावर. तळ्यामध्ये ही पोरं आता उडी मारणार आहेत असं बोलतात, पण मारणार तर नाही.
आंबा गलत पाल्यामध्ये पवाला.
काय लहानपणी नाही.
ऊन बघा किती खडाक्याचं ऊन. या उन्हात आम्ही सर्व चाललो. आलं आपलं पार्टीचं लोकेशन आलेलं आहे आमचं.
कायच नाव खोल गेला तिथपर्यंत नाही आल्या पहिल्यांदा तिथपर्यंत आपण
तल्यातलं पाणी बघा काय लेवलला आले ते, एकदम कमी. पर्यंत भरलेलं तळ आता बघा किती पाणी राहिले. मासे पण असणार. विश्रांती घ्यायला आले.
वास बघ मस्त.
कुठलं रे? आहेत की नाही काय?
पहिले आपण जांभळाला चाललोय. जांभूळ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजते. सांभाळून रे, खाली बघा रस्त्यात तर. मॅन वर्सेस वाईल्ड. मी आले जांभूळ इथे, तर आपल्याला बघूया काय काय जांभळं भेटतात ते. भरपूर जांभळं आहेत वाटतं, भरपूर जांभळं.
ती पाहिजे आपल्याला.
एक
अरे माझं वाया गेलं.
<laughs>
त्यांचं दोन आंब्यांचं झाड.
कली
अल्ला बाप.
डान्स बघा, डान्स कधी डान्स कधी बघायला मग जांभळी असतात.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतय.
काय दिसत पण नाही. दाखवायच नसतं मित्र. वरती पण दाखव जरा. उतरते कसा चढते. आता आता पोर
ये रे इकडं, व्हिडिओ चालू करू.
आता तो पंप दुखायला लागलं रे मला होत होते. उतरू
तर या जांभलीमधली आम्ही जांभळं खाल्ली. चाललो कुठे कली मामा?
हा.
आता मला काय बोलायचं मन नाही, तुम्हीच बोला काय.
ही कशाला काढते ते आंबे?
एवढी कशाला वाजतात जाऊ आपल्या बापाचा थोडी आहे.
ही व्हिडिओ चालू केले मी. ते विहीर आहे.
पाणी काय नाही मला पण
वाह, तोतापुरी आंबा.
लोकांनी
याला कुठून पाडला रे आंबे? झाडा आंबे आहेत झाडावर. वाह,
तो सॉरी ना पूर्ण
किती हो?
पाहिजे का?
एवढा त्यांनी आंबे पाडले, बामटी आंबे.
बस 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 बस. हे मला एक दे. दे दे तुझी दे.
बामट्या आंबा आहे.
मला का
कुठून पाहिजे ते?
हे तिकडे
ए मला पण पाहिजे
पाण्यात काय आहे काय माहिती. वाह,
जबरदस्त
जबरदस्त.
जबरदस्त आहे, जबरदस्त.
कोकणचा रानमेवा लाल माती.
वा, कोणी माझ्या जांभूळ मारलं त्याने सांगा लवकर. अरे ढकलून ते ताटून गेली.
पण आहे
हळूहळू आपला प्रवास चाललाय पुढे.
तुझा बाहेर जातो म्हणताय.
आणि आम्हाला जांभळं आणि आंबे खाताना बघून तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलं असेल. तर यायचं आहे तर येऊ शकता आंबे खायला.
काय मसाला आहे का? घरगुती मसाला.
घरगुती मसाला घेऊन आलाय आकाश. मीठ, मसाला आणि साखर मिक्स.
पहिले मुतलाच ना मग केलो.
ऐकलं का?
झुपला बैल काल्या बायला झुपला.
काठी कुठं आहे?
बाबा धावते बघ, धावते बघ चिटूर. बॉडी बिल्डर इकडे बघ. कुपोषित गाडी येऊन घेऊन जाईल.
पहिले बैलगाडी ना आणली.
आता कुठं चालले आहेत आता? इथे एक जांभूळ आहे बघ. जांभूळ पिकल्या झाडा खाली ढोल पुन्हा.
किती जाम तिकडं चालेल जाऊ जरा.
चला, त्याच्यात बरं आहे जांभळ. जांभळाची साईज छोटी आहे, जांभळाची साईज छोटी आहे, गोड आहेत पण.
किती जाम येतो ती नंतर थोडा आहे.
त्यांनी काय
गोड जांभूळ आहे एकदम.
वायर वेर येतो.
कुठं मग काय करतील ते? हम्म
ते जरा ते ती जाम पिकले
कुठं कुठल्या खंबे?
पहिला हो चढलाय कली मामा. कली मामा झाडावर चढला आमचा.
मारा रे, मला जाम मारलाय माझा.
ते आंबे कुठे गेले?
चला आता बोला या जांभळीवर नको, तिकडे चाललो आता आम्ही. मस्त असा वारा सुटला, लोक जास्त गरम नाही झालं पाहिजे, तर वारा मस्त सुटला. या वाऱ्यामध्ये मजा येते. वा, कलम आहे आंब्याचा, त्याला पाणी देण्यासाठी कसं मडकं लावलं इथे. ए बाबा राहू दे, ते पाणी द्यायसाठी असतं.
पाणीच नाही.
सकाळी त्यात पाणी टाकलं की ते दुपारपर्यंत जिरतं पाणी त्यात. तळ तळ
अरे लाली लाल लाल सध्या बाडीचा फोटो माझा कोण ला दिसारी लाली ला ला ला.
तळ आले तळ. वा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतेच भारी कली फोटो तुझा काय. गुलाबी साडी आणि
अरे किती क्यूट मी रोड किती छान. आता मी पडलो.
आहे हा किती क्यूट आणि गोड आणि छान. तळ्याजवळ आलोय. आंब्याचा झाड आहे, त्याला मोहर आलाय बघा. आंब्याच्या झाडाला मोहर आलाय. आंब्याच्या झाडाचा मोहर. वर का हवा सुटली बघा, कडक मध्ये हवा सुटली, कडक मध्ये. आणि त्या कडक आंब्याच्या खाली जांभूळ पिकलेली जांभूळ. हे आकाश भर याच्यात जरा. वाह, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
काय थांबू आहे.
वाह, काय जांभूळ आहे. भर पटापट मित्रा. अरे भेटतील तर टाकत जा.
साडी पडतील.
ही पण साडी घाल कली. कुठं गेलास कली? पोचला झाडावर. मला सांगत पण नाही कधी पोचतोय तो हा.
धारा धारा तुम्ही धारा धारा पटापट. साडी धर खाली, साडी धर.
खाली.
झाडी बघा कशी.
पदर पदर पदर.
मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी परदेसी जाना नहीं,
कली सिंगर. आ तुटली ती भांडी
मुझे छोड़ के.
इकडे वरती ना
पुढे
खाली ये.
ए, दगडा बिगडा कुठे मारू नका रे, इकडे मी येतो नाही.
पडल्याची घाण लागेल.
ए, गाडी कुठे? काय धरायची?
कट नको करू व्हिडिओ सपोर्ट.
ए, तू गाडी खाली लावा.
याला का तुम्ही बोलता गावठी चिंच बघा कशी आहे, कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही याला काय बोलता.
मार्फत जाऊया, मार्फत जाऊ. नाही.
पाड.
झूम करून दाखव.
हा हा.
हे बघा जांभळी पाडते बघा.
आईला कडक रे कधी
पाड पाड
अरे जगत तेवढे आतमध्ये.
पाडवली अरे अरे गेले.
सगळे उडतात.
दगड घे, दगड.
स्पीड पण असत. बघून जांभळा एकदम बघून खायला लागतं ते बघा. जांभळामधले किडे दिसले काय? दिसते काय रे?
हा दिसते दिसते.
ती बघ कशी कीड असते बारीक.
एक एक कसं जांभळं खाते बघा.
ए, cut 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 खाली.
तल्याकाठी मस्त जांभळ खायची मजा.
काय काय दाखव वा.
पिशवी बरोबर घेतली बघ. लटकले माकड,
कॉमेडी करायची असं येत असतं.
कली माकड.
पॉवरफुल शक्तिमान. ला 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 ला. आता बंद करा करा.
चला आता जांभळांचा प्रोग्राम आपला आटपलाय. आपण आता करवंदांना चाललोय.
ए मारू नको रे, अरे नको.
आराम करू दे.
मस्त पैकी.
थांब बाबूला.
अरे मार्फत मार तिथं खाऊन आलता.
कोणतरी साडी नेसा, साडी भेटले पोरांना नेसायला.
त्याच्या माय येतो. मी किती तरी गर्लफ्रेंड आहे bye. I love you bye.
याला साडी घालते.
अरे यायचं नाही.
पुष्पराज झुकेगा नहीं साला, करे झुकेगा नहीं साला,
बोल बोल.
झुकूंगा नहीं.
झुकेगा नहीं साला, ऐसा बोल.
पदर पदर हा बघ. चल पदर पदर द्यायचं सोड.
पकड पदर धरून चाले.
पण जाम लांब आहे.
चल रे.
अरे
हट. नाही साडी अशीच असते.
अशी कुठल्या पद्धतीने
हा चला, इथं करवंद पिकली असं आकाशचं म्हणणं आहे. तर आता आपण करवंद बघूया ती पिकली आणि काय मस्त पैकी.
साडी आणा बाबू. आणि करवंद पिकलेले आहेत तिथं पाहू शकता.
वाव, करवंद.
किटू करवंद काढ, सॉरी आकाश करवंद काढत आहे.
हा बाबा, हाताला काटा टुपल्या वाटतं. आकाश आपला करवंद काढतोय. आहा,
गोड आहे ते, ठीक आहे.
ए, या या फळांचं नाव काय?
ते दे.
ते ना खाऊ.
कच्ची आंबट फळ
ए ही फळं कोणती आहे? ही बघ, अजून एक दिली, आठवर नाही वाटतं.
आता ना
काय ना गाणे
हा, बियान सहित खाल्ली मी करवंद.
बघ, जाम आहे.
भरपूर आहे तिकडं करवंद बघ. पिकले तर अर्धेच पिकले, सर्व नाही. हा, भरपूर आहेत. तर आता सर्व कंटाळलेले आहेत एवढा वेळ फिरून उन्हात. आम्ही जांभळं एकत्र जांभळं खाल्ली, आंबे खाल्ले, करवंद पण खाल्ली,
अरे
पिकलेली कच्ची.
आकाश पाडतोय.
कधीने आमच्या घरट्यामध्ये घेतलेले, ते घरटं टाकलं वाटतं माकडाने. तर आता आम्ही थोड्या वेळाने घरी जाणार आहोत. आता कुठेतरी जमवलेले सर्व आंबे, करवंद कच्चे आणि कच्चे आंबे आम्ही मीठ मसाला त्या सोबत आणलेला, त्यासोबत खातो मस्तपैकी. तुमच्या पण तोंडाला पाणी नक्कीच देणार आहे थोड्या वेळाने.
बाय अमित बाय,
आम्हाला जागा भेटली एकदम सावळीखाली की आम्ही खातो. पिकलेले आंबे नाही काढले आपण,
अमित बाय, अमित बाय.
पिकलेच नाही आंबे अजून बोलते.
कापूस
हो, कच्चे करवंद
कापूस
आणि आम्ही कापूस. वा,
आणि टेम्पो येते हळूहळू.
स्नोफॉल चालू झालेला आहे. तर रे स्नोफॉल. <laughs> आम्हाला मस्त एक झाड भेटलेलं आहे, त्याच्याखाली आम्ही बसून आंबे वगैरे खातो सर्व.
आपण तेव्हा
आता
कर्जाचं झाड.
तेव्हा होता ते सरबत केलेलं तेव्हा मी आणि हे पाण्याची वेलचं कसं असतं तसं करून ती तयारी त्या विरून गेलो तिकडे विराची.
जास्त नाही घेतलेत आम्ही आंबे वगैरे, थोडेसे दोन तीन आंबे आहेत, थोडी करवंद, जांभळा आम्ही भरपूर खाल्ली झाडाखाली.
नवीन सून ही बघ, नवीन सून.
<laughs> यांनी लग्न. वा, काय जागा भेटली आम्हाला, एक नंबर अशी जागा भेटली. प्रयत्न करू तरी आपले कोकणातली लहान मुलं एका मागोमाग एक झाडावर चढतायत.
माकडा
हा एक आहे डिप्लोमाला आणि हा आहे दुसरीला, तिसरीला, चौथीला, पाचवीला, सहावीला,
डिप्लोमा सहावीला.
हो, पहिलीला सर्वात लास्ट गाडी जावा.
सातवीला. हा बघ पहिलीला चिचा. पण तुला कोण सांगितले वर चढायला?
ए, राहू दे, आम्ही आम्ही.
नाही नाही, खाली उतर.
कसलं वाटते बघ
जय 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 जय
कली मामा पोचला आमचा वरती एकदम.
बसल देखो काय
पडला बिडला असता तर बघा.
हा काय जागा भेटले.
हा एक नंबर जागा भेटल्या सगळ्यांना. तर आम्ही काय आणलं दाखव रे जरा, करवंद वगैरे घे तर खाली. तर आम्ही एक खातो करवंद वगैरे आणले आंबे कच्चे आणि जांभळं पण आहे त्याच्यात. ते बघा. वा, काय हवा सुटली यार, एक नंबर गार गार वारा आहे. मला लागलं. हा बघा कुठे पोचलाय कली मामा.
मातीचे तू शिवबाचा मावला काय काय
वा काय गाणं बोलतोय.
काय खाली एक लागतात.
चला, आपली आंबे आणि करवंदाची पार्टी सुरू झालेली आहे. मीठ मसाला आणलेला आहे घरून आपण बघा. वा टाक याच्यावर, याच्यावर टाक जरसा.
मला नको मला नको दाखवू ना बस, आपल्याला दाखव जरा.
<laughs> वाऱ्याने सर्व मसाला उडतोय.
सर्वांचे डोळे झाले लाल.
करवंद पण आहेत कच्चे, आता खातो आम्ही सर्व.
तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल.
आम्हाला आंबे खाताना बघून, करवंद खाताना बघून तुम्हाला तोंडाला नक्की पाणी सुटणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघ बघत आहात, मला गॅरंटी आहे तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईव्ह ठेव लाईव्ह त्यांनी कमेंट
आणि शेअर
हा आपला कली मामा, फेमस कोली मामा आहे. लवकरच आम्ही आमचे क्रॅब चिंबोऱ्यांची व्हिडिओ घेऊन
आकाश.
आणि हा दुसरा हा दुसरा बॉस माझा.
येणार आहे. हा आपला बॉस आहे. एक एक आंबा उचलतोय, हे बघ,
येस.
एवढासा भात झाला. हा हा
हा लगेच.
तर असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तर आम्ही सर्व भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आपला कली मामा सर्वांना बाय कर, चल.
Bye bye guys.